नमस्कार, मुंबई तकच्या सातच्या बातम्या या LIVE बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आज दिवसभर चर्चा आहे ती म्हणजे विधान विधिमंडळाचा जो अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते अर्थसंकल्प जो आहे तो सादर झालेला आहे आणि त्याच्या संदर्भात आपण काही वेळापूर्वी मुंबई तकवर चर्चा सुद्धा केलेली आहे, अर्थसंकल्पाचा अर्थ समजून घेतलेला आहे. पण त्याच सोबत खरं तर विधान परिषदेची निवडणूक जी नुकतीच झालेली आहे ती नाही, ज्याचं मतदान पार पडलेलं आहे या आठवड्यात ती नाही, तर होऊ घातलेली विधान परिषदेची निवडणूक जे हे अधिवेशन जे आहे ते संपल्यानंतर म्हणजे बारा जुलैला विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होणार आहे. आता त्याच्यामध्ये भाजपकडनं कुणाकुणाची नावं दिली गेलेली आहेत, त्याच्यामध्ये कुणाकुणाचं पुनर्वसन होणार आहे या संदर्भात चर्चा करायची आहे. त्याच सोबत वारंवार पंकजा मुंडे हे नाव त्याच्यामध्ये केंद्रस्थानी येते, तर पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करायची गरज ही आता भाजपला आहे का? आत्ताच्या ज्या महाराष्ट्रातली जी सगळी सामाजिक परिस्थिती तयार झालेली आहे, ओबीसी विरुद्ध मराठा जो वाद झालेला आहे, मराठवाड्यात जो भाजपला बसलेला फटका आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातनं काही महत्वाच्या नेत्यांचं पुनर्वसन हे केलं जाऊ शकतं का, ज्याच्यामध्ये पंकजा मुंडे यांचं सुद्धा नाव आहे. पंकजा मुंडे यांचं नाव हे काही केवळ विधान परिषदेसाठी आहे तसं तसं नाही, तर येणाऱ्या राज्यसभांसाठी सुद्धा राज्यसभेची एक निवडणूक लागू शकणार आहे, कारण की पियुष गोयल जे राज्यसभेवर खासदार होते ते आता उत्तर मुंबईतनं लोकसभेचे खासदार झालेले आहेत, त्यामुळे ती एक जागा रिक्त झालेली आहे ज्या ठिकाणी निवडणूक लागणार आहे. आणि त्याचसोबत छत्रपती उदयनराजे भोसले हे सुद्धा राज्य लोकसभेवर गेलेले आहेत साताऱ्यातनं, त्यामुळे तीही जागा रिक्त झालेली आहे. या दोन जागांसाठी सुद्धा लवकरच निवडणूक लागणार आहे. त्यातली साताऱ्याची जी जागा आहे ती लोकसभेच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादीला न गेल्यामुळे ती जागा राष्ट्रवादीला मिळणार आहे, त्यामुळे तिकडनं अजित पवार आपले उमेदवार उतरवतील. पण जी पियुष गोयल यांची जागा आहे ती मात्र अर्थात भाजपकडे असणार आहे आणि त्याही जागेवर मग पंकजा मुंडे यांना पाठवलं जाऊ शकतं का अशी चर्चा सुरू आहे. आणि म्हणूनच आपल्या चर्चेचा विषय आहे की वारंवार पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत काय येत आहे आणि त्यांचं पुनर्वसन करायची गरज ही आता भाजपला आहे का, या अनुषंगाने आपण ही चर्चा करणार आहोत. ही चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक राजेंद्र साठे सर. सर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मुंबई तकमध्ये. आणि मी इतर नावांसंदर्भात सुद्धा उल्लेख करेनच की जी मिळालेली माहिती आहे त्याच्यानुसार भाजपने दहा ते अकरा नावं अशी आहेत जी त्यांच्या म्हणजे केंद्राकडे पाठवलेली आहेत मान्यता करण्यासाठी, त्यात सुद्धा वेगवेगळ्या नावांवर आपण येऊ. पण खास करून मला ही तीन नावं ठेवायची आहेत की जी आता लोकसभा निवडणुकांना ही हे उमेदवार म्हणून उभे होते आणि ते पराभूत झालेले आहेत. त्याच्यामध्ये रावसाहेब दानवे आहेत की जे जालन्यातनं पराभूत झाले, भाजपचेच आहेत पुन्हा एकदा. दुसरे आहेत त्या म्हणजे पंकजा मुंडे ज्या बीडमधनं पराभूत झाल्या आणि तिसरे आहेत महादेव जानकर जे परभणीमधनं पराभूत झालेले आहेत. या तीन नेत्यांच्या पुनर्वसनाची जास्त चर्चा होते, पण खास करून सगळ्यात पहिले मला पंकजा मुंडेंसंदर्भात तुमच्याकडनं समजून घ्यायचं आहे की ओबीसी विरुद्ध मराठा हा तापलेला वाद, महाराष्ट्रात पुन्हा एकदा ओबीसी नेत्यांना जास्त प्राधान्य दिलं जात आहे का? खडसेंच्या संदर्भात ती चर्चा सुरू आहे, त्यामुळे पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन सुद्धा केलं जाऊ शकतं का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की नक्कीच, कारण गेले बरेच वर्ष जवळपास पंकजा मुंडे या बाजूला पडलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षातल्या वरिष्ठांनी त्यांना थोडंसं म्हणजे ज्यावेळेस ते असं म्हणाले की मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री मीच आहे, हे जे त्यांचे उद्गार फार प्रसिद्ध गाजलेले होते, त्याच्यानंतर क्रमाक्रमाने त्यांना बाजूला करण्याचे प्रयत्न झाले आणि त्याच्यामध्ये devendra fadnavis हे सुद्धा त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं गेलं आणि त्याच्याचमुळे त्या बाजूला पडल्या असंही एक चर्चा आहे. बदललेली परिस्थिती काय आहे? बदललेल्या परिस्थितीमध्ये आज मराठा मराठवाड्यातली जी वंजारी मतं आहेत ती निर्णायकरित्या भारतीय जनता पक्षाला मिळण्याची अत्यंत गरज निर्माण झालेली आहे. कारण लोकसभेला नऊच जागा मिळालेल्या आहेत भारतीय जनता पक्षाला आणि मराठवाड्यामध्ये खूप मोठी पिछेहाट झालेली आहे. मराठवाड्यामध्ये पंकजा मुंडे यांचं नाव सातत्याने का पुढे येतं? दोन कारण आहेत. एक म्हणजे काय, गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत आणि करिश्मॅटिक एक तरुण महिला नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आता गंमत अशी आहे की एका दृष्टीने जर बघितलं तर त्यांचं असं स्वतःचं कर्तृत्व त्यांनी अजूनपर्यंत सिद्ध केलंय का, तर त्यांना तशी संधी मिळालेली नाही आणि उलट त्या मंत्री असताना चिकी घोटाळ्याचा वादच त्यांच्या नावावर चिकटलेला आहे. याच्या उलट जर वारसा म्हणून बघायचं झालं तर गोपीनाथ मुंडे यांचा वारसा त्यांच्याकडे आहे, नक्कीच आहे. आणि आपल्याकडे किती आपण नाकारलं तरी सुद्धा त्या वारशाला मोठं मानणारे किंवा त्याला त्याची पूजा करणारे बरेच लोक असतात. त्यामुळे पंकजा मुंडे यांचं एक स्वतःचं स्थान आहे. त्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, कारखाना, बँक याच्या माध्यमातून, आणि त्यांनी आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाला आज त्यांची गरज काय आहे? मगाशी म्हटलं त्याप्रमाणे वंजारी मतं, आणि वंजारी हा एक खूप मोठा जनसमूह आहे मराठवाड्यामध्ये मुख्यतः आणि नगर आणि आसपासचे काही जिल्हे, आणि त्यांच्या अनुषंगाने ओबीसी मतांचं कन्सॉलिडेशन, कारण महाराष्ट्रामध्ये जे ठळक ओबीसी घटक आहेत त्याच्यामध्ये एक धनगर आहे, एक माळी आहे आणि तिसरा वंजारी अशा पद्धतीचा आहे. तर याच्यामध्ये वंजारी हा जो घटक आहे आणि त्याच्या अनुषंगाने बाकीच्या ओबीसींना आपल्याकडे जोडून घेण्याचं काम हे पंकजा मुंडे करू शकतात असं भारतीय जनता पक्षाला वाटत असावं आणि ते खरी गोष्ट आहे, कारण तसं नेतृत्व त्यांच्याकडे दुसरं नाही जे खेचू शकेल, कारण त्यांच्याकडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा आणि मुंडे हे सर्वसमावेशक, खरोखरच त्यांनी अनेक गटातल्या अगदी काँग्रेसमधल्या सुद्धा अगदी त्या काळात सुद्धा छगन भुजबळ यांच्या जोडीने त्यांनी ओबीसी फ्रंट उभा करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याच्यामुळे त्यांचे हे सर्वपक्षीय संबंध हे आता पंकजा मुंडे यांना उपयोगी पडू शकतात. त्याच दृष्टीने मला असं वाटतं की पंकजा मुंडे यांचा काय म्हणतात पुनर्वसन एका अर्थाने करण्याचा विचार चालू झालेला दिसतो. अनुजा,
पण याच्यातच मला आणखी थोडा एलॅबोरेटिव्ह याच्यातला प्रश्न घ्यायचा आहे, तो म्हणजे की ज्या पद्धतीने आपल्याला सुरुवातीला मराठामध्ये म्हणजे मराठा समाजाचं जे आरक्षणासाठीचं आंदोलन सुरू होतं, ज्याचा प्रमुख चेहरा हा मनोज jarange patil आहेत, त्यांनी आता सुद्धा सुरू केलेला आहे आणि आता दोन्ही बाजूंनी आपल्याला एकमेकांना आव्हानं दिली जातात अशा पद्धतीच्या ती आंदोलनं पाहायला मिळतात. म्हणजे ज्या वेळेला मनोज jarange patil उपोषणाला बसले, लगेच तिकडे laxman hake सुद्धा काही दिवसांनी उपोषणाला बसले. मनोज jarange patil यांना ज्या पद्धतीने एकामागोमाग एक मंत्री भेटायला जातात, स्वतः मुख्यमंत्री त्यांना दोन दोनदा भेटलेले आहेत, लगेच लक्ष्मण हाकेंकडनं सुद्धा हे कार्ड खेळण्यात आलं की तुम्ही मराठा समाजाला मात्र तुमचं अख्खं मंत्रिमंडळ जातं, न्यायमूर्ती जातात वगैरे सगळे भेटायला जातात, मात्र आमच्या उपोषणाला का नाही तशा पद्धतीने व्हॅल्यू दिली जात. हाच मुद्दा लगेच पंकजा मुंडे यांनी सुद्धा उचलला की तुम्ही जर न्याय देत असाल, तुम्ही जर जी काही वागणूक देत असाल ती समसमान असायला हवी, सर्व समाजासाठी सारखीच असायला हवी. एकासाठी म्हणजे साधारणतः सूर असा होता की एकासाठी रेड कार्पेट आणि दुसऱ्यासाठी काहीच नाही, अशी वागणूक देता कामा नये. हे सूर लागायला सुरुवात झाली. परिणामी आपण पाहिलं की मग तिथे बैठक झाली, म्हणजे ओबीसींचं नेत्यांचं शिष्टमंडळ गेलं, त्याच्यानंतर हाकेंचे समर्थक गेले, मग त्याच्यातनं काही आश्वासनं मिळाली आणि मग हाकेंचं जाऊन ते उपोषण सुटलं. आता उद्या त्या संदर्भातली सर्वपक्षीय एक बैठक सुद्धा होणार आहे. त्यामुळे मराठा पाठोपाठ ओबीसी जो वाद आहे, मराठा समाज हा ओबीसीमधनं आरक्षण मिळवण्यासाठी लढा देतोय, तर ओबीसी समाज हा स्वतःच्याच आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी लढा देतोय. पण दोन्ही आता इक्वली मुद्दे तापलेले पाहायला मिळतात. सुरुवातीला फक्त मराठा मुद्दा हा जास्त डॉमिनंट आपल्याला पाहायला मिळत होता. या सगळ्या धर्तीवर सुद्धा पंकजा मुंडे यांना जर पुनर्वसन त्यांचं करायचं असेल, कन्सिडरिंग ओबीसी समाजाला आपल्यासोबत कायम ठेवण्यासाठी, कारण की नाही म्हटलं तरी थोड्याफार प्रमाणात त्याचा फटका हा या निवडणुकांमध्ये बसलेला आहे. जे non Kunbi extremely backward class आहेत ते ते जे भाजपसोबत असायचे त्यांचं प्रमाण हे उणे एकतीस टक्के झालेलं आहे. म्हणजे एकतीस टक्के कमी मतदान तेवढं भाजपच्या वाट्याला गेलेलं आहे आणि त्याचा फटका त्यांना बसलेला आहे. आणि म्हणून सुद्धा ओबीसी नेत्यांना जास्तीत जास्त स्थान देणं हे आता गरजेचं झालंय का? तसं जर असेल तर पंकजा मुंडे या नावाला एवढं प्राधान्य का देण्यात येते? eknath khadse यांना तसं यांचा प्रवेश का अजून रखडलेला आहे? म्हणजे महाराष्ट्रव्यापी तर जर त्याचा इम्पॅक्ट पाडून घ्यायचा असेल तर या दोन नेत्यांपैकी कुणाला सगळ्यात पहिले प्राधान्य दिलं जाईल? आणि पंकजा मुंडे जर असतील तर त्यांना विधान परिषदेवर ठेवून मग त्यांना मंत्रिमंडळात आणलं जाऊ शकतं का? जो काही आता लवकरच एक मंत्रिमंडळ विस्तार होणार जे म्हटलं जात आहे त्याच्यामध्ये आणलं जाऊ शकतं का, की त्यांना राज्यसभेवर पाठवणं हे जास्त उचित ठरू शकतं? कुठलं यातलं भाजप काय कुठला पर्याय निवडेल?
भाजपसमोर दोन्ही पर्याय आहेत, पण मला असं वाटतं की त्यांना महाराष्ट्रात पुनर्वसन करणं हे त्यांना महाराष्ट्र विधानसभा निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीने जास्त मला असं वाटतं ते जास्त त्या पर्यायाचा विचार करतील अशी लक्षणं सध्या तरी आपल्याला दिसतात. तो आता जे दोन तीन प्रश्न विचारले त्या अनुषंगाने मी एक थोडा आणखीन एक व्यापक असा जर का त्याचा विचार करायचा झाला तर आपल्याला असं म्हणता येईल की जरांगे पाटलांचं ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं त्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये अशी एक वातावरण निर्मिती झालेली होती की जरांगे हे मराठ्यांच्या बाजूनी बोलतायत आणि मराठे च्या बाजूनी बोलत असताना त्यावेळेस आपल्याला हे माहिती आहे की मधल्या काळामध्ये त्यांच्यावर त्यांच्या आंदोलनावर लाठी हल्ला झाला आणि त्याच्यामुळे ते एकदम devendra fadnavis आणि भाजपच्या विरोधामध्ये बोलायला लागले. तर त्या सगळ्या प्रकारामध्ये एक असं वातावरण निर्मिती झाली की ओबीसी हा जो घटक आहे त्याच्या हितरक्षणासाठी भारतीय जनता पक्ष उभा राहील आणि किंबहुना भारतीय जनता पक्ष हा त्यांच्या हितरक्षण करेल. कारण जरांगेंची सुरुवातीची मागणी जरी वेगळी असली तरी नंतर त्यांनी आम्हाला ओबीसी कोट्यातनच आरक्षण पाहिजे अशा पद्धतीची मागणी पुढे सरकवली. ते झाल्यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी असं स्वरूप त्याला प्राप्त झालं आणि तसं स्वरूप प्राप्त झाल्यानंतर मराठ्यांची बाजू एका पक्षाचे नेते घेत आहेत, उदाहरणार्थ eknath shinde घेत आहेत किंवा काही प्रमाणात शरद पवारांकडे त्याच बोट दाखवलं जात होतं. तर दुसऱ्या बाजूने ओबीसींची बाजू मात्र निर्णायकरित्या फक्त आणि फक्त आम्हीच घेतोय असं दाखवण्याचा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न होता. त्याच दरम्यान ओबीसी नेत्यांनी नागपूरमध्ये उपोषण केलं होतं, आपल्याला लक्षात आहे, आणि ते उपोषण सोडवण्यासाठी मात्र किंवा त्यांना भेटण्यासाठी मात्र तात्काळ devendra fadnavis हे नागपूरला गेलेले होते आणि हो आणि नंतर तिथेच त्यांनी त्याच दोन चार दिवसामध्ये पुन्हा एकदा याची आठवण करून दिली की ओबीसी हा भारतीय जनता पक्षाचा डीएनए किंवा भारतीय जनता पक्षाच्या डीएनए मध्येच ओबीसी आहे. मला असं वाटतं की हे जे एक काय म्हणतात समीकरण ठसवण्याचा प्रयत्न त्यावेळेस जो झाला त्याला नंतरच्या काळामध्ये मोठा धक्का बसलेला आहे. नंतरच्या काळामध्ये असं झालेलं आहे की मग जरांगेंच्या मागण्याही बदलत गेल्या आणि त्याच्यानंतर ओबीसींच्या हिताचं रक्षण भारतीय जनता पक्ष सुद्धा करू शकणार नाही अशा पद्धतीचं एक मोठं वातावरण तयार झालं. विशेषतः कुणबी, ज्याचा उल्लेख तू आता केला, त्या कुणबी समाजामध्ये खूप मोठी अस्वस्थता पसरली, कारण नव्याने जर का नोंदी सापडून मराठे मोठ्या संख्येने आता ओबीसीमध्ये दाखल होणार असतील कुणब्यांच्या बरोबरीने, तर जे जुने जुने कुणबी आहेत त्यांचे जे हक्क आहेत किंवा त्यांना जी शक्यता आहे ओबीसी मधनं जे काय आरक्षण त्यांना जे पारंपरिक मिळणार होतं त्याच्यात अधिक वाटेकरी निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली आणि त्याचा विशेषतः विदर्भात आणि आपल्याला फटका बसलेला दिसतो आणि म्हणूनच ते उणे मतदान झालेलं दिसतं. मला असं म्हणायचं की त्यामुळे ही जी हे जे समीकरण ठसवण्याचा प्रयत्न होता की ओबीसींच्या हितांचं रक्षण मात्र आम्ही कुठल्याही परिस्थितीत करू, हे जे भारतीय जनता पक्षाला दाखवायचं होतं त्याला जबरदस्त तडाखा जरांगेंच्या आंदोलनात ज्या काही पुढे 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 गेलं त्याच्यामुळे बसला. लोकसभेचे निकाल हे त्याचंच एक प्रत्यंतर होतं आणि त्याच्यानंतर हाकेंचं उपोषण पुढे आलं.
हम्म.
हाकेंच्या उपोषणामध्ये पुन्हा एकदा तेच झालं आणि त्याच्यामध्ये ओबीसीमधली ही जी अस्वस्थता होती की आपल्या हिताचं रक्षण आता कोणीही करत नाहीये, अगदी भारतीय जनता पक्ष सुद्धा करतोय की नाही याच्याविषयी शंका निर्माण झाली.
हम्म.
मला असं वाटतं की ती समोर आली हाकेंच्या याने आणि त्याच्यामुळे आता भारतीय जनता पक्षाच्या हे लक्षात आलेलं आहे की ओबीसी समाज आपल्या जरी डीएनए मध्ये आणि काही आपण म्हटलं तरी त्याला याच्या पुढे गृहीत धरता येणार नाही, नंबर एक. नंबर दोन असं झालं की याच दरम्यान तुम्ही जर बघाल तर भागवत कराड हे औरंगाबादमधनं लढण्यासाठी इच्छुक होते, त्यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं नाही.
हम्म.
दुसरीकडे नंतर त्यांचा मंत्रिमंडळातही समावेश झालेला नाही, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. आता त्याच्यानंतर वंजा वंजारी समाजाला जवळपास कुठल्याच प्रकारचं तरी ते
साठे सरांचा बहुतेक नेटवर्क गेलेला आहे, आपण त्यांच्या हा सर आलं बोला.
नाही तर dhananjay munde जरी असले तरी ते राष्ट्रवादीचे मंत्री म्हणून आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने वंजारी समाजाला एक ठळक प्रतिनिधित्व काय आहे तर ते काही नाही, अशा पद्धतीचं एक चित्र तयार झालं.
हम्म.
आणि महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडेंनी मगाशी म्हटल्याप्रमाणे ओबीसी समाजाचं नेतृत्व केल्यामुळे वंजारी समाजाकडे या समाजाचं सर्वसाधारणपणे नेतृत्व आहे आणि ते पंकजा मुंडे पुढे नेऊ शकतात अशी ही त्यातली भूमिका आहे मला असं वाटतं. आता eknath khadse संदर्भात तुम्ही जो प्रश्न विचारला तो याच्याच संदर्भात बघायला पाहिजे.
हम्म.
eknath khadse हे जुने जाणते नेते आहेत, ही गोष्ट खरी आहे, पण eknath खडसेंकडे त्या अर्थाने सगळ्या ओबीसीचे नेते म्हणून पूर्वी त्या अर्थाने बघितलं जात नव्हतं.
हम्म.
म्हणजे भारतीय जनता पक्षाचे पहिले जे ओबीसी नेत्यांचे जे हे कोण होते, फरांदे होते किंवा मुंडे होते, पण त्याच्यामध्ये खडसेंचं नाव त्या अर्थाने घेतलं जात नसे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म.
खडसे मोठे नेते आहेत भाजपचे किंवा ते प्रभावशाली आहेत वगैरे ही गोष्ट वेगळी, पण खडसे हे ओबीसीचे नेते म्हणून कधीही त्या अर्थाने पुढे आलेले नव्हते किंवा ओबीसी फ्रंट म्हणून ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ किंवा इतर नेत्यांची म्हणजे सर्वपक्षीय नेत्यांशी चर्चा करत होते त्याही वेळेस खडसे हे प्रॉमिनंट नव्हते हे लक्षात घ्यायला पाहिजे. तर त्याच्यामुळे खडसेंचं पुनर्वसन करून त्या अर्थाने ओबीसी मधलं जे स्थान आहे आपलं ते बळकट करण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो साध्य होणार नाही, हा नंबर एक. दुसरी गोष्ट म्हणजे खडसेंना खूप मोठं बॅगेज आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे त्यांच्यावरचे जे आरोप आहेत ते सहजासहजी अजून गेलेले नाहीत. म्हणजे आजच त्यांनी काहीतरी याचिका दाखल केलेली आहे चिंचवडमध्ये की आपल्यावरचे आरोप आता रद्द करावे वगैरे, तर ती अजून झालेली नाही. नंबर तीन, खडसे यांनी ज्या पद्धतीचे टीका किंवा ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या काही काळामध्ये भाजपमध्ये असतानाच केलं त्याच्यामुळे भाजपमधले इथले स्थानिक नेते जसं की गिरीश महाजन किंवा devendra fadnavis हे त्यांना फारसे अनुकूल नाहीत. आणि विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना आपण कितीही राजकारणाचं वेगवेगळ्या पद्धतीने विश्लेषण करत असलो की devendra fadnaviसांना आता हे केलं काय, यांची थोडीशी ही काय, तरी सुद्धा प्रत्यक्षात सगळ्या नेत्यांना एकत्र ठेवणं आणि सगळ्या नेत्यांना पुरेसं बळ देणं हे भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतल्या नेत्यांना आवश्यक आहे.
हम्म.
त्याच्यामुळे eknath khadse यांचा समावेश जर केला तर हे जे नेते आहेत ते थोडेसे नाराज होण्याची शक्यता आहे. आधीच लोकसभा निवडणुकीच्या बाबत स्थानिक नेत्यांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत, का पराभव झाला त्याच्या संदर्भात ते नाराज आहेत फार प्रमाणामध्ये.
हम्म.
अशा परिस्थितीत विधानसभेला सामोरे जाताना हे जे नेते आहेत महाराष्ट्रातले भारतीय जनता पक्षाचे, ते जे प्रभावशाली नेते आहेत ज्यांची मी नावं आत्ता घेतली, ते नाराज होऊ नये किंवा ते बाजूला त्यांना आपण करतोय अशी त्यांना वाटू नये असं भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला वाटणं साहजिक आहे. त्याच्यामुळे खडसे यांना इतक्या सहजासहजी लगेचच पुनर्वसन करून त्याचा फायदा होईल असं नाही. आणि तिसरी गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, खडसे यांचं वय सुद्धा झालेलं आहे, ते खरोखरच आजारी असतात, त्यामुळे ते ज्या तडफेनी फिरायला पाहिजे, ज्या तडफेनी ते चौदा साली किंवा फिरत होते तसा त्यांचा आज ते फिरतील की नाही याच्याविषयी शंका आहे. आत्ताच अलीकडे ते पुन्हा राष्ट्रवादीतून जाऊन आलेले आहेत, त्यांचा एक पाय अजून राष्ट्रवादीत आहे, रोहिणी खडसे अजूनही राष्ट्रवादीत आहेत, हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता पंकजा मुंडे यांनी त्यांच्यावर अन्याय होऊन सुद्धा भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली नाही किंवा त्यांनी मध्ये मध्ये काही असंतुष्ट असल्याचे हे केले, विधानं केली, पण त्यांनी सर्वसाधारणपणे भाजपशी एकनिष्ठता दाखवलेली आहे. आणि मला असं वाटतं की एकूण त्यांचा जो चेहरा आहे आणि मराठवाड्यातला त्यांचा प्रभाव आहे की मराठवाड्यातला किंवा बाकीचा, त्याचा वापर आज भाजपला आपलं ओबीसी मधली जी आपण ओबीसीचे आहोत ही प्रतिमा बळकट करण्यासाठी त्यांना आपल्या मुंडे पंकजा मुंडेंचा अतिशय महत्वाचा उपयोग आहे असं वाटणं साहजिक आहे. मला असं वाटतं की त्यामुळे त्यांचं राज्यात पुनर्वसन करणं हे त्यांना अधिक सोयीस्कर ठरेल.
हम्म. ठीक आहे. आणि खरं तर हेच दोन असे नेते आहेत की ज्यांचा devendra fadnavis यांच्यासोबत सुद्धा राजकीय संघर्ष राहिलेला आहे, दोघांनाही ती पार्श्वभूमी आहे. आणि दुसरीकडे स्वतः पंकजा मुंडे मधल्या काळात असं म्हणत होत्या की मी आता राष्ट्रीय पातळीवरची नेता झालेली आहे, त्याच्यामुळे त्या पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात येऊ इच्छित आहेत का? राजकारणात आल्यानंतर केवळ विधान परिषदेच्या आमदारकी पुरता त्या समाधानी राहतील का? त्यांना आत्ताच मंत्रिमंडळात स्थान हवं असेल हवं असेल तर ते कुठलं खातं दिलं जातं त्यांच्याकडे हेही पाहणं गरजेचं आहे. महत्वाची खाती ही ऑलरेडी विभागली गेलेली आहेत, अशामध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी कुठलं महत्वाचं खातं आणणार आणि मिळून मिळून ते अवघं मिळणार आहे दीड महिन्यांपुरता. त्याच्यानंतर जर येणारं सरकारबद्दल तर आता कोणीच ग्वाही देऊ शकत नाही, त्यामुळे तेव्हा सुद्धा मंत्रिपद वाटायला येईल का हे तेव्हाच्या सगळ्या समीकरणांवर अवलंबून असणार आहे. नसेल तर कदाचित त्यांना केंद्रात पुन्हा एकदा घेतलं जाऊ शकतं. राज्यसभेची जागा जी आहे पियुष गोयल यांची चार वर्षांची ती तो जो कार्यकाळ राहिलेला आहे त्याच्यावर त्यांना कदाचित पुनर्वसित केलं सुद्धा जाऊ शकतं. पण त्याचसोबत काही नावं समोर ठेवायचे, एक शेवटचा प्रश्न घेते सर, तो म्हणजे की हे सगळे जे आहेत हे आता विधान परिषदेच्या या जागांसाठी निवडणूक जी आहे ती होणार आहे. आणि त्या फक्त मी जागा सांगते कारण की अनिल परब त्याच्यामध्ये आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, जे आता ऑलरेडी जी विधान परिषदेची निवडणूक आहे मुंबईतली पदवीधर त्याच्यासाठी उभे आहेत. मनीषा कायंदे आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या, काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आहेत, भाजपचे विजय गिरकर, सोबतच भाजपचे निलय नाईक, रामराव पाटील, रमेश पाटील या चौघांचाही कार्यकाळ संपतोय. काँग्रेसकडनं प्रज्ञा सातव, वजाहत मिर्झा यांचा कार्यकाळ संपतोय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी सोबत असलेले अब्दुल्ला दुरानी यांचा कार्यकाळ संपतोय. रासपचे महादेव जानकर यांचाही कार्यकाळ संपतोय आणि त्याच पद्धतीने जयंत पाटील जे शेतकरी कामगार पक्षाचे आहेत त्यांचाही कार्यकाळ आता संपतोय. आणि म्हणूनच याच्यामध्ये प्रामुख्याने जी नावं आता चर्चेत येतात ती आहेत रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे आणि त्याचसोबत महादेव जानकर. त्यापैकी पंकजा मुंडे आणि महादेव जानकर यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे की काय अशीच शक्यता आहे किंवा अशीच माहिती मिळते. पण इतर दोन नावांसंदर्भात बोलायचं झालं सर की कारण की महादेव जानकर हे धनगर समाजातून येतात आणि आता ऑलरेडी तीन पक्षांचं सरकार म्हणजे तीन पक्ष असताना सुद्धा लोकसभेच्या जागा वाटपामध्ये रस्सीखेच सुरू असताना सुद्धा भाजपने हा प्रयत्न ठेवला की महादेव जानकर यांना सुद्धा एक जागा सोडणं गरजेचं आहे. ते महाविकास आघाडीसोबत जातात अशा चर्चा सुरू होतात. जानकरांना आपल्यासोबत कायम ठेवण्यात आलं, त्यांना परभणीतनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यातनं सुद्धा जागा देण्यात आली. ते म्हटलं हेच जात होतं की ते बारामतीमध्ये फायदा व्हावा धनगर मतांचा याच्यासाठी त्यांना ठेवण्यात आलेला आहे. आता सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता आणि ज्यावेळेला ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा तापतो त्याच्यामध्ये स्वाभाविकपणे धनगर समाज सुद्धा अग्रेसर असतो की आमच्या आरक्षणाचा कुठे राहिलेला आहे, जे प्रॉमिस आम्हाला दोन हजार चौदालाच देण्यात आलेलं होतं. हे सगळे विचार करता जानकर यांना पुन्हा एकदा संधी दिली जाऊ शकते का विधान परिषदेची? आणि रावसाहेब दानवे यांच्याबद्दल कितपत शक्यता आहे, म्हणजे जे इतके टर्म केंद्रात खासदार राहिलेले आहेत, मंत्री झालेले आहेत, ते पुन्हा एकदा विधान परिषदेवर यायला तयार होतील का? कारण त्यांचा मुलगा सुद्धा खरं तर आमदार आहे, त्यांना आता परत विधानसभेसाठी संधी दिली जाऊ शकते. सो ऍट अ टाइम दोघांनाही महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय ठेवलं जाऊ शकतं का? दानवेंना पुन्हा एकदा विधान परिषदेवर घेतलं जाण्याची शक्यता तुम्हाला कितपत वाटते?
नाही, आता गणित भारतीय जनता पक्ष समीकरण कशा पद्धतीने मांडताय हे प्रत्यक्ष त्यांनी समीकरण मांडल्यानंतरच आपल्याला कळेल. पण सर्वसाधारणपणे एकतर जानकरांच्या बाबतीत हे तर खरंच आहे की धनगर चेहरा आणि ज्या पद्धतीने त्यांनी शरद पवारांच्या हातात हात मिळवलेला असताना त्यांना ओढून खेचून परभणीत त्यांना आणलं आणि लढायला लावलं ते पाहता, आणि खुद्द मोदींनी त्यांच्या सभेमध्ये असं म्हटलं होतं की मी तुमची वाट बघतोय, तुम्ही दिल्लीमध्ये या खासदार म्हणून तुम्ही येणार आहात असं त्यांनी सांगितलं होतं. प्रत्यक्षात ते येऊ शकले नाही. पण जानकर मला असं वाटतं की हे खूप महत्वाचे नेते आणि म्हणजे प्रभावशाली अशा पद्धतीचे नेते आहे ठरू शकतात.
आणि एक लक्षात घेण्यासारखं आहे की जानकर आणि पंकजा मुंडे यांचे संबंधही खूप चांगले आहेत, म्हणजे ते एका गटाचेच असं म्हणून त्यांचा म्हणून एक गटच आहे असं म्हटलं पाहिजे. तर मला असं वाटतं की जानकरांची निवड याच्यामध्ये होणं हे आहे. रावसाहेब दानवे यांच्याबाबत वेगवेगळ्या पद्धतीने विचार होऊ शकतो. एक विचार असा आहे आहे की रावसाहेब दानवे हे मराठवाड्यातले मराठा आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जरांगेंच्या आंदोलनानंतर मराठा समाज हा भाजपच्या विरोधामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गेलेला आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
हो.
आणि लोकसभेच्या जागांमध्ये काय झालं की त्याच्यामध्ये शिवसेनाच्या गटाला बऱ्याच जागा वाटल्या गेलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे त्या अर्थाने त्याचा फटका बसण्याची शक्यता कमी होती असे त्यांना वाटलं भारतीय जनता पक्षाला. विधानसभेला मात्र ही जी मराठा मत आहेत, कारण विधानसभेचे मतदारसंघ साधारण चार ते पाच लाखाचे असतील आणि त्या चार ते पाच लाखाच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी मराठा मतदान हे निर्णायक असलेली असे बरेच मतदारसंघ आहेत, एस्पेशली मराठवाडा आणि परिसर आसपासच्या जिल्ह्यांमध्ये.
हम्म.
त्या तिथल्या मराठा समाज हा जो दुरावला आहे जरांगेंच्या आंदोलनानंतर, त्याला परत आपल्या बाजूने वळवण्यासाठी दानवे यांच्यासारखा मातीची नाळ असलेला अतिशय म्हणजे लोकांशी त्यांच्या भाषेत बोलू शकणारा आणि त्यांचं सर्वसाधारण प्रभाव चांगल्या पद्धतीचा असा आहे, फार कॉन्ट्रोवर्सी कुठल्या नाहीत.
हम्म.
मला असं वाटतं की दानवे यांना बरोबर घेणं जर त्यांनी घेतलं तर ते समीकरण असू शकतं. आता खासदार आणि मंत्री राहिलेल्या माणसाला विधान परिषदेचा आमदार पद म्हणजे हे दिलं जाईल का? तर आपल्याला मध्य प्रदेशातलं उदाहरण माहिती आहे आपल्या सगळ्यांना की तिथे मध्य प्रदेशची निवडणूक जिंकण्यासाठी पार्टी हे सर्वोच्च आहे आणि पार्टी प्रथम हे भाजपचं ध्येय असल्यामुळे तिथे नरेंद्र तोमर, फालुस्ते, कुलस्ते आणि या सगळ्या लोकांना त्यांनी आमदारकी लढवायला लावली. त्यातले एक दोन जण पराभूत सुद्धा झाले हे लक्षात ठेवायला पाहिजे. नंतर ते खासदार म्हणून निवडून आले आता पुन्हा. तर या गोष्टी होत असतात. हीच गोष्ट तेलंगणामध्ये पण झालेली होती, लक्षात घ्या. म्हणजे जसं त्यांनी मध्य प्रदेशमध्ये केलं तसंच त्यांनी संजय बांडी किंवा अरविंद कुमार म्हणून आहेत ते नंतर खासदार म्हणून निवडून आले, हे सगळ्यांना आमदारकी लढवायला लावली होती, कारण त्यांना असं वाटत होतं की तेलंगणामध्ये आमदारकी आपल्याला विधानसभेमध्ये हे होईल, प्रत्यक्षात ते झालं नाही. तर सांगायचा मुद्दा असा की त्याच्यामुळे पक्ष हा सर्वोपरी आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे हा काही अडसर येईल असं मला वाटत नाही की ते एकदा खासदार होते का काय वगैरे. आत्ता महत्व हे आहे की जरांगेंमुळे दुरावलेले मराठा समाज आपल्याकडे ओढण्यासाठी मराठा चेहरा पुढे करायचा आहे. ते मराठा चेहरा कोण कोण असू शकतात, तर त्याच्यामध्ये एक दानवे हे सगळ्यात ठळक अशा पद्धतीचं नेतृत्व आहे आणि ते मंत्री पण राहिलेले आहेत आणि ते त्यांच्या भाषेत बोलू शकतात, जे मराठे दुरावलेले आहेत त्यांच्या भाषेमध्ये. मला असं वाटतं की त्याच्यासाठी त्यांचा वापर कदाचित करून घेतला जाईल अशी शक्यता आहे.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही ही जी संभाव्य नावं आहेत त्याच्या संदर्भातलं हे विश्लेषण मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी केलं त्याबद्दल. तर पुन्हा सुद्धा नक्कीच या चर्चेत आम्ही तुमच्यासोबत जोडले जाऊ. तुर्तास धन्यवाद ही माहिती आपल्या प्रेक्षकांना दिली त्यासाठी. तर ही काही संभाव्य नावं आहेत, पण त्याचसोबत आणखीनही नावं आहेत.
धन्यवाद.
म्हणजे या तीन नावांसंदर्भात आपण चर्चा करत होतो, ज्याच्यामध्ये पंकजा मुंडे आणि महादेव जानकर यांची नावं ही जवळपास निश्चित मानली जातात. पण त्याचसोबत ही निवडणूक जी आहे ती अकरा जागांसाठी आहे. ती मी नावं पुन्हा एकदा स्क्रीनवर सुद्धा दाखवेन. या अकरा ह्या ज्या अकरा जागा आहेत, हे जे अकरा विधान परिषदेतले सध्याचे आमदार आहेत त्यांचा कार्यकाळ हा आता संपायला आलेला आहे आणि त्याच्यासाठी निवडणूक लागलेली आहे, ज्याच्यामध्ये भाजपकडनं पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके, सुधाकर कोहळे, योगेश टिळेकर, निलय नाईक, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, माधवीताई नाईक यांच्या नावांची चर्चा आहे. ही नावांची जी यादी आहे ती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्लीला पाठवल्याची माहिती मिळते आणि त्याचसोबत त्याच्यामध्ये मित्रपक्ष म्हणून महादेव जानकर यांचं सुद्धा नाव दिसतंय की ज्यांचा सुद्धा कार्यकाळ हा आता संपणार आहे आणि त्यांना लोकसभेला सुद्धा यश आलेलं नाहीये, त्यामुळे पुन्हा एकदा त्यांना विधान परिषदेवर संधी जी आहे ती दिली जाऊ शकते. कोटा जो आहे तो साधारणपणे तेवीस ते पंचवीसचा असणार आहे. हे जे आमदार आहेत हे विधानसभेतल्या आमदारांमार्फत विधान परिषदेवर निवडून जाणारे आमदार आहेत, त्यामुळे संख्याबळ लक्षात घेता साधारणतः महायुती जी आहे ते त्यांच्याकडचं एकूण संख्याबळ लक्षात घेता एक आठ ते नऊ आमदार विधान परिषदेवर आपल्या संख्याबळावर पाठवू शकते. मात्र त्याहून जास्त जर त्यांनी पाठवायचं ठरवलं तर निवडणूक लागू शकते. दुसरीकडे महाविकास आघाडी सुद्धा तीन उमेदवार रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक होणार जवळपास तिकडे सुद्धा ती बिनविरोध होणार नाही तर ती ऍक्च्युअल निवडणूक होणार आहे हे सुद्धा आता मानलं जात आहे. मात्र आपल्याला आणखीन थोडे दिवस वाट पाहावी लागणार आहे. साधारणतः पाच जुलैपर्यंत याचं चित्र हे स्पष्ट होईल की ही निवडणूक बिनविरोध होते की ऍक्च्युअली निवडणुका ज्या आहेत म्हणजे मतदान जे आहे ते घेतलं जाऊ शकतं. बारा जुलैला याचा निकाल जो आहे तो लागणार आहे. त्याच दिवशी इलेक्शन, त्याच दिवशी निकाल लागेल जर ही निवडणूक होणार असेल तर. त्यामुळे त्याही संदर्भातले अपडेट्स तुम्हाला मुंबई तकवर पाहता येणार आहेत. हा कोटा नेमका कशा पद्धतीने असणार आहे आणि त्याचे कशा पद्धतीने नंतर पुढची गणितं आखली जाऊ शकतात याही अनुषंगाने आम्ही एक लाईव्ह केलेलं होतं. तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर जाऊन लाईव्ह सेक्शनमध्ये तेही लाईव्ह बघू शकता. तुर्तास या लाईव्ह मध्ये आम्ही इथेच थांबतोय. आज सादर झालेल्या अर्थसंकल्पाच्या दृष्टीने सुद्धा महत्वाची माहिती तुम्हाला मुंबई तक डॉट इन या आमच्या वेबसाईटवर सुद्धा वाचता येईल आणि त्या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर पाहता येतील. बघत रहा मुंबई तक.